कठरावल शिवारात अज्ञाताकडून शेतकऱ्यांचे नुकसान करणे सुरूच विहिरीतील पंपाचे नुकसान वचोरी यावल तालुक्यातील अटरावल शिवारात गेल्या दोन महिन्यापासून अज्ञात समाजकंटकाकडून शेतकऱ्यांचे नुकसान करणे सुरूच आहे शुक्रवारी अटरावल गावातील शेतकरी जगदीश बावस्कर यांचे शेतातील गट क्रमांक एकशे दहा मधील विहिरीवरील बसविलेला मोटर पंपसेट लोखंडी पोल हे साहित्य व सी डिलिव्हरी तोडफोड करून विहिरीवर बसविले लोखंडी पोल अज्ञात इसमाने विहिरीत टाकून नुकसान करण्यात आले आहे तसेच केबल वायर चोरी करण्यात आली आहे या अज्ञात माथ्या फिरूंनी पाईप लाईनची तोडफोड केली आहे सदर अज्ञात इसमा विरुद्ध यावर पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे यावर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक व इतर पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करण्यात आला आहे संबंधित शेतकरी यांनी फैजपूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी अन्नपूर्णा सिंग यांची सुद्धा भेट घेऊन घटलेल्या प्रकारची माहिती दिली आहे त्यांनी लवकरच तपास करून आरोपी पकडण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहेत तसेच रात्री पेट्रोलिंग करणेबाबत आदेश पोलिसांना दिले आहेत कटरावल गावातील ही नुकसानीची सहावी घटना आहे याआधी सुद्धा केळीची घड कापून शेतकऱ्यांचे नुकसान करण्यात आलेले होते कटरावल गावातील शेतकरी या नुकसानीमुळे खूप त्रस्त झाले आहेत फ दहशतीखाली आहेत तर या आरोपीचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट